संजय राऊतांच्या बोलण्याकडे बघा आम्ही दुर्लक्ष करतो. त्यामुळे संजय राऊत उद्या उठून काही बोलल त्याला अर्थ नाही. ते संजय राऊतांच्या बोलण्याकडे आम्ही गांभीर्याने बघत नाही. हे मंत्रिमंडळ माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली चोवीस बाय सात राज्याच्या विकासाकडे लक्ष देऊन काम करताय. त्यामुळे अशा नाहक बिनबोडाचे आरोप करणाऱ्यांकडे आम्ही लक्ष देत नाही. अंडरवर्ल्डचे संबंध कोणाचे आहेत आणि शंभर दिवस कुठल्या पुण्यकर्मासाठी संजय राऊत आतमध्ये जाऊन आले होते त्याचा आधी खुलासा करा म्हणावं. संजय राऊतांनी एक लक्षात ठेवावं, ते जामिनावर बाहेर आहेत, त्या गुन्ह्यातनं त्यांची अजून निर्दोष मुक्तता झालेली नाही. त्यामुळं स्वतः कुठलं पुण्यकर्म केलं म्हणून शंभर दिवस आतमध्ये जाऊन आलता याचं पहिलं उत्तर द्या आणि मग आमच्या मुख्यमंत्र्यांवर टीका करा म्हणा.
लोकसभेची आचारसंहिता काही दिवसात लागेल. सातारा लोकसभा मतदारसंघ नेमकं कुठे जाणार आहे आणि शिवसेनेच्या वाट्याला किती जागा येणार राज्यात?
महायुती महाराष्ट्रामध्ये जी आहे, माननीय शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या आणि माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखालची, हे तीन नेते एकत्र बसतील आणि जागा वाटपाचा निर्णय घेतील. शिवसेनेनं सर्व अधिकार शिंदे साहेबांना दिलेले आहेत. त्यामुळे आमच्या पक्षाच्या बाबतीत जो निर्णय घ्यायचा आहे, जागा वाटपातलं जे धोरण ठरवायचं आहे, त्याचे पूर्ण अधिकार आमच्या पक्षानं माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलेले आहेत. ते सांगतील त्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी आम्ही सगळेजण खाली फील्डवर करू. Okay, thank you.